परभणी जिल्ह्यातील कोक येथे दूषित पाण्यामुळे तब्बल 222 नागरिकांना विषबाधा, ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील कोक गावात दूषित पाण्यामुळे तब्बल 222 नागरिकांना विषबाधा झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. काही दिवसापासून गावात अस्वच्छ व दुर्गंधीयुक्त पाणीपुरवठा होत असल्याची तक्रार येत होती. हेच पाणी ग्रामपंचायतीच्या बंद व जुन्या विहिरीतून तसेच जुन्या टाकीतून पुरवले जात असल्याने पाणी दूषित झाले असल्याचे समजते. दूषित पाणी पिल्याने अनेक नागरिकांची प्रकृती बिघडली असून अनेकांना परभणी येथील जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. जबाबदार अधिकाऱ्यांनी योग्य तपासणी न करता ती विहीर बंद करून अनेक वर्षापासून बंद असलेली विहीर सुरू केली. या विहिरीत दीर्घकाळ साचलेले शेवाळयुक्त व दूषित पाणी असल्याने नागरिकांना या पाण्याचा पुरवठा झाला. त्यामुळे गावात अतिसार, उलट्या, पोटदुखी, डोकेदुखी अशा तक्रारींनी नागरिक त्रस्त झाले. गावातील आरोग्य उपकेंद्रात रुग्णांची गर्दी झाली. मात्र उपकेंद्रात केवळ एकच कर्मचारी उपस्थित असल्याने आणि डॉक्टर तसेच आवश्यक औषधांचा तुटवडा असल्याने उपचारात विलंब होत होता. गंभीर रुग्णांना पुढील उपचारासाठी जिंतूर आणि परभणी येथे हलवण्यात आले असल्याची माहिती यावेळी पुढे आली आहे.
13 तारखेपासून तर जवळपास 17 तारखेपर्यंत म्हणजे आजच्या दिवसपर्यंत जवळपास 225च्या वरी पेशंट झालेले आहे. त्याच्यात सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे असं झालेलं आहे की आमच्या गावात आरोग्य उपकेंद्र आहे आणि आरोग्य उपकेंद्र फक्त नावापुरता होता. ज्यावेळेस हे घटना घडली त्यावेळेस ग्रामसेवक आणि सरपंच गैरहजर होते. ते औरंगाबाद संभाजीनगरला त्यांच्या तारखेसाठी तिथं गेलेले होते. त्या दिवशी आम्ही गावकऱ्यांनी उपकेंद्रात जे आहे तर पेशंटला दाखल केलं. त्यावेळेस रात्रच्या टायमाला उपकेंद्रामध्ये लाईट नव्हती, डॉक्टर हजर नव्हते. मग जे आहे तर आम्ही फोन लावून मागणी केली. मग जे आहे तर वरिष्ठ कौसडीचे जे आमचे आरोग्य निरीक्षक आहेत त्यांना आम्ही फोन लावून सांगितलं. मग त्यांनी हे सगळं घटना माहिती झाल्यावर पूर्ण औषधी पुरवठा, पूर्ण स्टाफ इथं पाठविलं आणि सध्या कोक गावात जे आहे तर त्यांनी कॅम्प लावलं. कॅम्पमध्ये जे आहे तर सध्या 2-3 डॉक्टर, 2-3 सिस्टर हे काम पाहत आहेत. पण याच्यात सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे की हे जे घटना घडली याच्यात सगळ्यात अगोदर दोषी जे आहे तर ग्रामसेवक आणि सरपंच आहे. यांच्या निष्काळजीपणामुळे, यांच्या जे आहे तर हलगर्जीपणामुळे हे जे आहे तर घटना घडली. यांनी जे आहे तर दूषित पाणी, त्यांना माहीत होतं की 4-5 वर्षापासून हे विहीर बंद आहे, ह्या टाकीमधून आपण पाणी पुरवठा करीत नाही, जे टाकी बंद आहे त्याच्यातून यांनी पाणी पुरवठा करण्या अगोदर त्यांनी पाणी तपासलं पाहिजे असतं आणि त्याच्यात जे औषधी टाकायचे असते त्यांनी ते टाकायला पाहिजे होतं. पण त्यांनी तसं न करता डायरेक्ट त्यांनी पाणी सोडल्यामुळं ही घटना घडली. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या अतिवृष्टीमुळं शेतकरी अगोदरच परेशान आहे. अशात त्यांना कामधंदे सोडून सोयाबीन काढणी सुरू आहे ते सोडून असे दवाखाने करावं लागले.
आजच्या तारखेपर्यंत 225 जे रुग्ण आहेत त्याच्यापैकी 2 रुग्ण आमचे सिरियस आहेत. त्यांना सध्या जे आहे तर ग्रामीण रुग्णालय परभणीमध्ये आरोग्य कट कर दो. 225 पैकी 2 पेशंट जे आहेत सध्या जिल्हा रुग्णालय परभणीमध्ये ॲडमिट आहे आणि त्यांची तब्येत सिरियस आहे आणि त्यांना सध्या डायलिसिस सुरू आहे.
परभणीहून DK इनामदारसह नितीन बनसोडे, Ekmat digital, Parbhani.
Thanks for watching Ekmat Digital.